नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्री, निपाणीच्या लोकप्रिय महिला आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सरकारच्या माध्यमातून मजुराई खात्यातून बोरगाव येथील श्री दत्त भजनी मंडळाच्या श्री दत्त मंदिर बांधकाम जीर्णोद्धारसाठी 5 लाखांचा शासकीय निधी मंजूर केला. बोरगावच्या इंदिरानगर येथील श्री दत्त भजनी मंडळाच्या नियोजित जागेवर श्री दत्त मंदिराच्या पाया खोदाईचा समारंभ नुकताच संपन्न झाला. प्रारंभी सौ श्री नारायण आडेकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी भाजप नेते सुनील पाटील व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांच्या हस्ते पाया खुदाई व श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. भाजप नेते सुनील पाटील, नेते शरद जंगटे, रमेश मालगावे, जितू पाटील, बाबासाहेब चौगुले यांचा कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी श्रमंडळाचे अध्यक्ष शिवाजी भोरे म्हणाले की भारतीय संस्कृतीला संतांचा वारसा आहे. आज अनेक वारकरी संप्रदाय, भजनी मंडळ यांनी आपल्या कार्यातून समाजात प्रबोधन करण्याचं काम करतायत. अशी समाजोपयोगी कार्याची स्वतःचे एक दत्त मंदिर असावं यासाठी आम्ही अण्णा वाहिनी यांच्याकडे सतत या मागणीचा पाठपुरावा केला असता माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मजुराई खात्यातून बोरगाव येथील इंदिरानगरमधील श्री दत्त मंदिरास 5 लाख रुपये मंजूर केले. वारकरी संप्रदायाला चालना देण्याचं काम अण्णा वहिनींनी यांच्या नेतृत्वाखाली होत असल्याचं मत शिवाजी भोरे यांनी केलं. यावेळी बाबासाहेब चौगुले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास रमेश मालगावे, शेसू एदमाळे, शिवाजी भोरे, जितू पाटील, अमित माळी, महिपती खोत, फिरोज अफराज, शिशिर सातपुते, अमोल सुतार, अक्षय पवार, अजित कांबळे, संजय महाजन, बाळू महाजन, जिन्ना अमनवार, विष्णू तोडकर, शिशिर सातपुते, संजय साळुंखे, रामा माने, सुधाकर हिरेमणी, शिवाजी वंजिरे, अशोक हिरामणी, महादेव एदमाळे, कमल महाजन, सुनीता साळुंखे, अण्णासाहेब माळी, अशोक शिंगे यासह भजनी मंडळाचे भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SP न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आदरणीय सुनील अण्णा तसेच हालसिद्धनाथ सहकार कारखान्याचे संचालक व विद्यमान नगरसेवक शरदांना जंगटे, बाबासाहेब चौगुले, महिपती खोत, रमेश अण्णा, शिशिर सातपुते, शिसू आजा, फिरोज तसेच नारायण आडेकर, महिपती खोत, जितू पाटील, अमित माळी या ठिकाणी आमच्या नेत्या व आमदार शशिकला जोल्ले वहिनी यांनी या ठिकाणी आमच्या मंदिरासाठी एकूण 10 लाख रुपयाचा निधी आम्हाला या ठिकाणी मंजूर केला होता. त्या ठिकाणी पहिला टप्प्यातला 5 लाख रुपये निधी आज आम्हाला इथं मिळालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या परिसरातील नागरिकांचं एक स्वप्न होतं की या ठिकाणी एक मंदिर व्हावं
कुठलं मंदिर सांग, कुठलं मंदिर सांग.
आणि या ठिकाणी आम्ही सगळे वहिनींच्याकडे आणि अण्णांच्याकडे गेलो आणि मागणी केलो आणि त्यांनी लगेच आम्हाला होकार देऊन या ठिकाणी आम्हाला निधी मंजूर केला. त्याबद्दल आम्ही समस्त बोरगाववासी व इंदिरानगरवासींच्या वतीने वहिनींचे या ठिकाणी आभार मानतो. व पुढील या 5 लाख रुपयामध्ये काय म्हणजे मंदिर होणार नाही आणि जर निधी आम्हाला लागले तर वहिनीने आम्हाला ते निधीची पूर्तता करावी अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आज या कार्यक्रमाला तुम्ही आलात त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी बापसाव चौले यांनी दोन शब्द बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.